बघा, विराटने 15व्या सामन्यात 120 धावा केल्यामुळे त्याची 15 सामन्यांची सरासरी धावसंख्या 14 सामन्यांच्या सरासरी धावसंख्येपेक्षा 4ने वाढली, तर त्याची नवीन सरासरी धावसंख्या किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. सरासरीचं सूत्र आहे सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. मात्र प्रश्नानुसार सूत्रामध्ये करावयाचा बदल असा, लक्ष द्या, थोडा वेळ लागल परंतु लक्षात घ्या. सूत्रातील बदल, सरासरीतील बदल बराबर धाव संख्यातील बदल आणि भागीला एकूण काय तर सामने. या विराटनं 15व्या सामन्यात 120 धावा केल्यामुळं काय झालं, एका वाक्यात असं म्हणता येईल की सरासरी धावांची 4 वाढली. मात्र गोंधळात टाकण्यासाठी असं म्हटलं, त्यानं 15व्या सामन्यात 120 धावा केल्यामुळं काय झालं की त्याची 15 सामन्यांची सरासरी धाव संख्या 14 सामन्यांच्या सरासरी धाव संख्येपेक्षा 14ने वाढली. एकंदरीत सरासरीमध्ये 4 भर पडली, सरासरी 4 वाढली. लक्षात घ्या. इथं आता काही बारीक गोष्टी अशा की सरासरी यक्स समजायची, प्रत्येक सामन्यातील धाव संख्या यक्स समजायची. आता प्रश्न असा निर्माण होतो की 14 सामन्यातील धावा किती हो, तर त्याचं उत्तर 14x. आता या गणिताची लेकरांनो मांडणी लक्षात घ्या. विराटनं 15व्या सामन्यात 120 धावा केल्यामुळं या वाक्याचा अर्थ असा की त्याची धावांची सरासरी 4 वाढली. मग सरासरीतील बदल यक्स अधिक 4 असा नोंदवा.
एकूण सामने विराटनं खेळलेले 15, धावांची संख्या अंशामध्ये मांडायची. 14 सामन्यातील धावा 14 एक्स आणि 15व्या सामन्यात त्याने 120 धावा काढल्या. खेळलेले एकूण सामने किती हो सर? तर 15. लेकरांनो, हे 15 परस्पर विरुद्ध बाजूनं मांडताना या पदासोबत गुणीला मांडावे लागतात सर. समोर 14 एक्स आणि अधिक 120. लेकरांनो, आता हे 15 आतील पदाला गुणीला, 15 गुणीला एक्स 15 एक्स अधिक 15 चूक किती हो? 60. 14 एक्स अधिक 120. या 15 एक्स कडे हे 14 एक्स येताना वजा स्वरूपात आणि 120 कड जाताना 60 वजा स्वरूपात, ही वजाबाकी एक्स आणि ही वजाबाकी 60. प्रश्न विचारला की त्याची नवीन सरासरी धाव संख्या 15 सामन्याची बरं का किती? तर 60 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.